ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लोकसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्रातील सर्वच राजकीय पक्षातील नेत्यांना आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. पण एक आमदार असा आहे, तो सलग 6 वेळा निवडून आला, पण 2024चा निवडणूक ते लढवणार नाहीत. पहा नेमका कोण आहे तो नेता आणि कोणत्या मतदारसंघातील प्रतिनिधित्व त्यांनी केलेले आहे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये दोन गट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांची साथ सोडत अजित पवार यांचे नेतृत्व मान्य करणारे सोलापूर जिल्ह्यातील माढा विधानसभा मतदारसंघाचे 1995 ते 2019 असे सलग 6 वेळा विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत आमदार असलेले बबनदादा शिंदे हे 2024ची विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याचे समोर आलेले आहे. त्यांचे सुपुत्र सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांना माढा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची तयारी आमदार बबनदादा शिंदे यांनी केलेली आहे. अनेक गावभेट दौऱ्यादरम्यान त्यांनी रणजितसिंह शिंदे यांना साथ देण्याचे आवाहन केलेले आहे. त्या दृष्टीने ते त्यांच्या समर्थकांसह मैदानात उतरल्याचे पाहायला मिळत आहे. 1995 साली अपक्ष म्हणून निवडून आलेले बबनदादा शिंदे यांनी त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार यांचे नेतृत्व मान्य करत 1999, 2004, 2009, 2014, 2019 असे सलग 6 वेळा निवडणूक जिंकली. मात्र 2024 साली आता ते निवडणुकी रिंगणात नसणार आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेल्या बंडानंतर त्यांनी शरद पवार यांची साथ सोडली आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे नेतृत्व त्यांनी मान्य केले. त्यानंतर आता ते 2024च्या विधानसभा निवडणुकीत आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांना उतरणार आहेत. सोलापूर जिल्ह्यातील राजकारणाचा विचार केल्यास अकलूजच्या मोहिते पाटील घराण्याच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचे काम माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे व त्यांचे बंधू आमदार संजय मामा शिंदे यांनी केलेले आहे. त्यामुळे कायमच ते मोहिते पाटील यांचे विरोधक म्हणून सोलापूर जिल्ह्यात ओळखले जात होते. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अकलूजचे धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून खासदार म्हणून माढ्यातून निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे माढा व करमाळा या दोन विधानसभा मतदारसंघातून मोहिते पाटील यांनी लीड घेतल्यामुळे ही शिंदे बंधूंसाठी अडचणीची बाब समोर आलेली आहे. असे असतानाच यंदा बबनदादा शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात नसले समोर आले असून त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. असे असताना देखील त्यांचे बंधू रमेश शिंदे त्यांचे पुत्र धनराज शिंदे यांना आमदार करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. विशेष म्हणजे राष्ट्रवादीत पडलेल्या दोन गटानंतर आता धनराज शिंदे व रमेश शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेऊन उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यामुळे यंदा माढ्यात शिंदे घराण्यातच दोन उमेदवार निवडणुकी रिंगणात उतरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.